नमस्कार मंडळी, कोकणातील एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुमित तुमचं सहर्ष स्वागत करतो आहे. तर आताच थोडा पाऊस थांबला आहे, तर मी इकडे आलो जरा शेतावर. बघूया इकडे म्हणजे वातावरण कसं आहे ते शेतावरचं. आणि खरंच पावसाळ्यात सर्व रान हिरवंगार झालं, मागे बघू शकता. आणि पावसाळ्यात म्हणजे गावाकडे जाण्याची मजाच वेगळी आहे. आणि सकाळचे वाजलेत दहा आणि मी इकडे आलो आहे रानात, एकटाच आलो फिरण्यासाठी. बघूया तर बोललो भाजी वगैरे काय भेटते काय, रानभाजी. इकडे बघतो आता कुठे भेटते काय ते. आणि पाऊस पण थोडा थांबला आहे आणि शेतावरचं वातावरण पण खूप भारी आहे. म्हणजे इकडे शेतीची कामं झालीत तर इकडे कोण नसतं. आता हे भात वगैरे हे खत वगैरे टाकून झालं आहे आणि आता आता कापणी वगैरे होईल तेव्हा सर्व माणसं इकडे शेतीच्या कामाला दिसतील. इकडे शेतावरचं वातावरण, इकडे संपूर्ण शेतं केली जातात आमच्याकडे ही या बाजूची. आणि बघूया आता आपल्याला कुठली रानभाजी भेटते ती. इकडे या बाजूला आहेत भारंगीची भाजी, म्हणजे तुरे आहेत. इकडे बघू शकता, ही तशीच म्हणजे भाजी कडूच आहे. आणि आता ही भारंगीची भाजी पानं वगैरे ती खातात. आणि आता हे तुरे झाले आहेत ते पण लोक घेऊन खातात. तर बघू शकता हे तुरे.
मासे आतमध्ये बघू, छोटे छोटे मासे आहेत तिकडे, ते पण थोडीशी भेटले. तुरे एकदम निले निले आहेत, फुलं होतात निली निली. आणि अजून एक भाजी मी तुम्हाला दाखवतो, ती भाजी कोणती आहे ते तुम्ही नक्की सांगा मला कमेंट करून. बघू शकता इथे ही पानं दिसत आहेत बारीक बारीक, ही कोणती भाजी आहे तुम्ही ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा खूप भाज्या आहेत, त्यांची म्हणजे नावं पण माहीत नाही आणि ती नावं आपल्या जी म्हातारी माणसं आहेत ना घरी, त्यांना नक्की विचारा, म्हणजे ती सांगतील म्हणजे कोणती कोणती भाजी खायची वगैरे ते सांगतात, ते त्यांना सर्व माहिती असतं. आणि आपली नवीन पिढी आहे त्याला आपल्याला म्हणजे कोणती भाजी खायची हे माहीत नाही, तर नक्की तुम्ही घरी विचारा या भाजीचं कोणती आता मी दाखवली त्या भाजीला काय बोलतात ते कमेंट करून नक्की सांगा. इकडे पावसाने वातावरण करून ठेवलं आहे, एकदम ढगाळ वातावरण असं करून ठेवलं आहे, बघू शकता. आणि या बाजूला पण नाचणीची लावणी केलेली आहे. आणि इकडे या बाजूला हळद लावलेली आहे, पानं बघू शकता हळदीची तुम्ही बघा इथे. आणि इकडे तेरी आहे, इकडे या बाजूला हळद लावलेली आहे. आणि तिकडे ती पानं दिसत आहेत, ती केलीसारखी पानं दिसत आहेत, ती चवळी आहे, म्हणजे सेम केल पण ती पानं थोडी वेगळी असतात. बघू शकता पुढे तिकडे.
आणि इकडे आपला रतालीचा होंडा. आपली व्हिडिओ आहे ती तो तुम्ही नक्की बघा. आणि आत्ताच पाऊस जोरात यायला लागला आहे. जरा तिकडे फिरून आलो आणि आता पाऊस आला. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलमध्ये भेटून जातील. आणि इकडे पण नाचणीची लावणी केलेली आहे आणि तिकडे त्या बाजूला काकड्या लावलेल्या आहेत, बघू शकतो, तुम्हाला दाखवतो. आणि पाऊस पण आला जोरात. बघा इकडे या बाजूला काकड्या लावलेल्या आहेत, काकडीच्या वेली आहेत.